PUNE येथील नवले पुलावर आज सायंकाळी वाहनांच्या भीषण अपघातात सात ते आठ वाहनांना आग लागली असून यामध्ये आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास साताऱ्याहून पुणेकडे येणारे कंटेनर, ट्रक आणि चारचाकी वाहने नवले पुलावर एकमेकावर आदळली. या घटनेमध्ये ट्रक आणि कंटेनरला आग लागली. दोन्ही ट्रकमध्ये चारचाकी वाहने चेपली गेली. या आगीमध्ये आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. प्रशासनाने तात्काळ बचाव कार्य सुरू करून जखमींवर उपचार सुरू केले आहेत. या अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.